महाराष्ट्राच्या वातावरणात मोठा बदल, या जिल्ह्यात अवकाळी पावसाचा इशारा. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रातील वातावरणात मोठा बदल झाला आहे. पुढील तीन दिवस राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील हवामानात मोठा बदल झाला आहे. गेल्या काही दिवसापासून कडाक्याचे ऊन पडत आहे. आता पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने विदर्भातील काही जिल्ह्यात आज पावसाचा इशारा देण्यात आला आहे. महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उर्वरित महाराष्ट्रात तापमानाचा पारा वाढण्याची शक्यता आहे. मुंबई, पुण्यासह सोलापूर, नाशिक आणि कोकणात उन्हाची झळ लागण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पुढील तीन दिवस पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भात अकोला, अमरावती वगळता सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा आणि गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे वातावरणात मोठा बदल झाला आहे. पुढील तीन दिवस राज्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. वर्धा, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. गेल्या काही दिवसात राज्यात कडाक्याचे ऊन पडत आहे. अनेक जिल्ह्यात तापमानात चाळीस अंशाच्या पुढे गेले आहे. उन्हाळ्यामुळे उन्हामुळे आरोग्यावर परिणाम होत आहे. त्यातच आता काही जिल्ह्यात अवकाळीचा इशारा देण्यात आला आहे.